पहलवान आलेला यादव आणि पहलवान अमर भैया जगदा पहलवान महेंद्र भाऊबली ज्याच्याकडे सोणेची गळा सर आम्ही झडली पंज्या की पकड सुरू झाली केदन के सुरू झाली पोलादी मनगटे मनगटाला भिडले आणि डोक्यातल्या विचार कुस्तीला प्रारंभ झालेला आताचे हातोरे माने होती पडा लागले जनसागराचा महागा जगातल्या कुस्तीचा अभ्यास असणारा पैलवाना महेबांच्या जीवनामध्ये काकासाहेब गायकवाड नावाचं एक व्यक्तिमत्व येऊन गेलेला आहे तुका माने एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरी किती मागे काकासाहेब गायकवाड नावाचा पैलवान मंगळवेळा तालुक्यामध्ये संत भूमी पंथाची नगरी पाहिलेली आहे त्यांचा हा बाबासाहेब गायकवाड गावचे सरपंच आहे गावामध्ये आजच्या गावाला दिवाळी मोफत येतात शरद कुटुंबातला महेंद्र गायकवाड त्याच्या चुर्थी नागनाथ गायकवाड बसले अगदी मंगळवेळेच्या लवकी पासून ते या माड्यापर्यंत आणि माड्यापासून सोलापूर पर्यंत प्रत्येक गावात अमिताभ पाटील या नावानं एक वलय निर्माण केलेला आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना हा जनसमुदाय त्यांच्या दे कामाची चुलूक करते हे देश कार्य हे राष्ट्रकार्य हे समाज कार्य त्यांच्या माध्यमातून जोपासलं जात आहे कुस्ती बघा ज्या राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्रय दिला जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तर ला कागदच्या घाडगे घालण्यामध्ये राजगाडी होती जाण्याचा योग आला अठराशे चौऱ्याहत्तर ला अठराशे चौऱ्याण्णव हो ला राजगाडी होती बसले आणि पहिलं जीवनातलं काम कोणतं केलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशाला सुंदर असं प्रेरणादाय वाक्य लिहिलं गेलं शरीर माध्यम खरं धर्म साधन पहिली संपत्ती शरीर संपत्ती दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती पैशाला तिसरा क्रमांक दिला आज शरीराला पहिला क्रमांक दिला दिला अमिताभा पाटील स्वतःची गाडी आहे कारखान्या एक लिटर पेट्रोल टाकत नाहीत कारखान्याचा ड्रायव्हर वापरत नाहीत असे अमिताभा पाटील या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय अवलंबना पाटलांनी रोप वाट लावलं त्याचं वटवशात रूपांतर व्हावं यासाठी झणारा चेअरमान जर कार्यक्रमावर असेल तर सर्वांनी एकदा अमिताभाच्या साठी टाळ्या करा सर्वांनी आणि एकदा बजरंगबली जेगोस करा पुढील काळामध्ये त्यांना बजरंगबली ताकद देईल सर्वांनी एकदा बजरंगबली जेगोस करा बोला बजरंग जे गोज आला पाहिजे बजरंग बलीची ताकद काय करते पर्वत उचलते त्यामुळे आम्हाला ताकद द्यायची असेल तर बजरंगबरी जे सर्वांनी करा देवाचं नाव घ्यायला मी पण करू नका बजरंगी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज गी वा देश धरम परिटनेवाला शेन शिवा का छावा था महापराक्रमी महाप्रतापी एकही शंभू राजा था अलिक्या काल झाली माणसं घर गाठा आता असंच होणार महेंद्र गायकवाड सहाशे पाच ट्रॅक्टर विठ्ठल कारखाने व सर्वाधिक कार ट्रॅक्टर कोणते तर सहाशे पाच त्या सहाशे पाच ची ताकद आहे आबासाहेब या कोरोना त्या ताकदीचा अंदाज झाला नाही महेंद्र गायकवाडच्या महेंद्र बाहुबली पुण्याच्या कोतोडा डिव्हिजन मध्ये दोन हजार तेवीस ला जलवा या महिंद्राचा बघितला अख्ख्या महाराष्ट्रानं पर अच्छी एक तो या महिंद्रा बहुत बढ़िया रेसलर है इस इंडिया के है। उनकी की खूबी देखी है दो हजार किलोमीटर से आया है इससे पहले कई कुश्तियां हुई है इस महाट्र में रुबाल सिंह और असलम काजी पहलवान सुजीत असलम काजी जितेंद्र डांगर असलम काजी माउरी रुवाल सिंह पहिलवार किरण भगत रुमाल समाधान घोडके रुमाल से अशा कुस्त्या पाहिलेल्या आहेत महाराष्ट्र रोहित पटेल असलम काजी अशा कित्येक कुस्त्या या महाराष्ट्रांना पाहिलेल्या आहेत त्यामुळं महाबरी सत्पाल आणि हरिश्चंद्र विराजर अशी कुस्ती अनेकांनी पाहिलेली आहे पहिलवान दोघे महाटाचे आहात दोघे कुस्तीनंतर अनेक वर्ष तुम्ही जीवाची जीवलक बनवू शकता तुम्ही परिपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक घेतलेली परिपूर्ण माणसं आहात भविष्यामध्ये डीएस होण्यासाठी हा हर्षवर्धन सदगीर आसुसलेला पैलवान आहात दोन ला महाटिकेशीच्या गदेने हुलकावून दिलेला पैलवान हर्षवर्धन सदगीर एकदा दोन हजार एकोणीसला ला महाटिकेची गदा मिळाली कोरोना लॉकडाऊनच्या अगोदर केले शेळके आणि पैलवान हर्षवर्धन सरगीर काका पवारांचे दोन्ही पट्टे आणि माऊली कोकाटेच तर या तालुक्यात माडा तालुक्यात कुंडवाडीला चंदर करिअर भरलेला कुंडवाडीला गाव बापू कोकाटेचा पुतण्या आणि कुस्ती क्षेत्रात देशात नाव झाले या पैलवान नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती त्या हर्षवर्धन सरगीर पैलवान त्या नाशिक जिल्ह्याची भूक भागवली शब्द शबा इकडं महेंद्र हाताचा घुटना मान्य होते ठेवलेला अग्नी शिवमुळ मध्ये पैलवान सदगीर पैलवान शबाई पटाला लागलेला आणि दरम्यान कुस्ती कडे आलेली आहे आता थोडीशी ग्रीफ इकडं माऊली आणि सदगीर खडाखडी कुठे ना इकडं महेंद्र गायकवाड बहुबी काहीतरी करण्याचा मनसुबा ऐंशी किलो वजन असताना एकशे चाळीस किलोचा आव्हान पिलवण्याची ताकद या मंदकात होती ते रावसाहेब मग मगराचं निमगा ज्ञान मुलं ज्ञान आशी 来来来！